अठराशे ऐंशी मध्ये जगातील सर्व बुद्ध राष्ट्रांनी मिळून एक ठराव असा पारित केला होता की तथागत भगवान गौतम बुद्धाचा एक विचार एक निशान या पद्धतीची भूमिका असली पाहिजे. म्हणून आपली ओळख होण्यासाठी बुद्ध धम्म ध्वज निर्माण करावा अशा पद्धतीची मानसिकता म्हणून सगळ्या जगाच्या प्रतिनिधीने एक ठराव पारित केला आणि या पंचशील ध्वजाची निर्मिती झाली. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत बौद्ध धम्म ध्वज म्हणून पंचशील ध्वजाचा मान सन्मान बौद्ध उपासक उपासिकांकडून राखला जात आहे. आज मला असं वाटतंय की भारतामध्ये सगळ्यात पहिला पहिली वेळ आहे की बौद्ध धम्म महापदयात्रा ही बौद्ध श्रामणेर प्रशिक्षण केंद्रापासून जे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी नियोजित बुद्धाच्या मूर्तीच्या मार्फत जाऊन तिथं त्याचं विसर्जन होणार आहे.
अठराशे ऐंशी मध्ये श्रीलंका या बौद्ध राष्ट्रामध्ये काही बौद्ध भिक्खूंची आणि बौद्ध विद्वानांची एक बैठक झाली होती. बौद्ध धर्माचं एक प्रतीक असावं म्हणून पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती करण्यात आली. संपूर्ण बौद्ध राष्ट्रांनी विश्वातल्या पंचरंगी धम्मध्वज स्वीकारला आणि तो इतिहास म्हणजे लोकांच्या पुढे यावा की नेमकं धम्मध्वज म्हणजे नेमकं काय आहे, कशासाठी म्हणजे पंचरंगी धम्मध्वज लावला जातो, तर त्याचं एक महत्त्व लोकांना कळावं म्हणून या ठिकाणावर या महाधम्मध्वज महापदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र कोरगावपासून ते कोरगाव फाटा, पासदगाव, नेरली फाट्यापासून भावसार चौक, राज कॉर्नर, दरोडा नाका, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, ज्योती तथागत बुद्धांच्या पुतळ्याच्या जागेपासून शिवाजीनगर मार्गे शिवाजी महाराजांचा पुतळा आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ शेवटी समारोप या ठिकाणावर करण्यात आला मान्यवरांच्या भाषणात.